स्वाध्याय इयत्ता 10वी भूगोल पाठ 6वा लोकसंख्या. प्रश्न पहिला, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करा. अ. भारतापेक्षा ब्राझीलमध्ये साक्षरतेचे प्रमाण अधिक आहे. उत्तर बरोबर. आ. ब्राझीलमधील लोक ईशान्य भागापेक्षा आग्नेय भागात राहणे जास्त पसंत करतात. उत्तर बरोबर. ई. भारतातील लोकांचे आयुर्मान कमी होत आहे. उत्तर चूक. दुरुस्त विधान, भारतातील लोकांचे सरासरी आयुर्मान वाढत आहे. ई. भारताच्या वायव्य भागात दाट लोकवस्ती आहे. उत्तर चूक. दुरुस्त विधान, भारताच्या वायव्य भागात विरळ लोकवस्ती आहे. उ. ब्राझीलच्या पश्चिम भागात दाट लोकवस्ती आहे. उत्तर चूक. दुरुस्त विधान, ब्राझीलच्या पश्चिम भागात विरळ लोकवस्ती आहे. प्रश्न दुसरा, दिलेल्या सूचनेनुसार प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. भारतातील खालील राज्यांची नावे लोकसंख्येच्या वितरणानुसार उतरत्या क्रमाने लिहा. हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश. उत्तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश. आ. ब्राझीलमधील खालील राज्यांची नावे लोकसंख्येच्या वितरणानुसार चढत्या क्रमाने लिहा. Amazonas, Rio de Janeiro, Alagoas, Sao Paulo, Parana. उत्तर Alagoas, Amazonas, Parana, Rio de Janeiro, Sao Paulo. E. लोकसंख्येवर परिणाम करणाऱ्या पुढील घटकांचे अनुकूल व प्रतिकूल अशा गटात वर्गीकरण करा. सागरी सानिध्य, रस्त्याची कमतरता, समशीतोष्ण हवामान, उद्योगधंद्याची उणीव, नवीन शहरे आणि नगरे, उष्णकटिबंधीय आर्द्रता वने, खनिजे, निमशुष्क हवामान, शेती उपयुक्त जमीन.
उत्तर. 1. लोकसंख्येवर परिणाम करणारे अनुकूल घटक. सागरी सानिध्य, समशीतोष्ण हवामान, नवीन शहरे आणि नगरे, खनिजे, शेतीस उपयुक्त जमीन. 2. लोकसंख्येवर परिणाम करणारे प्रतिकूल घटक. रस्त्याची कमतरता, उद्योगधंद्याची उणीव, उष्णकटिबंधीय आर्द्र वने, हिमशुष्क हवामान. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. भारत व ब्राझील या देशांच्या लोकसंख्या वितरणातील साम्य व फरक स्पष्ट करा. उत्तर. भारत व ब्राझील या देशांच्या लोकसंख्या वितरणातील साम्य. 1. भारत व ब्राझील या दोन्ही देशांच्या अतिउत्तर, मध्य व वायव्य भागात लोकसंख्या तुलनेने विरळ आढळते. 2. भारतातील पूर्व व पश्चिम किनारपट्टीच्या प्रदेशात आणि ब्राझीलमधील पूर्व किनारपट्टीच्या व प्रामुख्याने आग्नेय किनारपट्टीच्या प्रदेशात लोकसंख्या तुलनेने दाट आढळते. भारत व ब्राझील या देशांच्या लोकसंख्या वितरणातील फरक. उत्तर. 1. भारतातील गंगा व इतर नद्यांच्या खोऱ्याच्या प्रदेशात लोकसंख्या तुलनेने दाट आढळते. याउलट ब्राझीलमधील ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या तुलनेने विरळ आढळते. 2. 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता 382 प्रति चौरस किलोमीटर होती. याउलट ब्राझीलच्या लोकसंख्येची सरासरी घनता केवळ 23 व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर होती. 3. आ. लोकसंख्या वितरण आणि हवामान यांचा सहसंबंध उदाहरणे देऊन स्पष्ट करा. 1. अतिपर्जन्य किंवा कमी पर्जन्य असणाऱ्या प्रदेशात किंवा अतिथंड अथवा अतिउष्ण अशा प्रतिकूल हवामानाच्या प्रदेशात लोकसंख्येचे वितरण विरळ आढळते. 2. उदाहरणार्थ भारतातील अतिथंड हिमालयाच्या पर्वतरांगेत व थरच्या वाळवंटी भागात तसेच ब्राझीलमधील अतिपर्जन्य असणाऱ्या ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण विरळ आढळते. 3. सौम्य तापमान व पर्जन्याचे मध्यम प्रमाण असलेल्या प्रदेशात लोकसंख्येचे दाट वितरण आढळते.
4. उदाहरणार्थ भारतातील समे हवामान व मध्य पर्जन्य असणाऱ्या गंगा नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात तसेच ब्राझीलमधील समशीतोष्ण हवामान असलेल्या आग्नेय किनारपट्टीच्या भागात लोकसंख्येचे दाट वितरण आढळते. प्रश्न चौथा, भौगोलिक कारणे लिहा. अ. लोकसंख्या हे एक महत्त्वाचे साधन आहे. उत्तर 1. कोणत्याही देशाच्या आर्थिक व सामाजिक प्रगतीसाठी लोकसंख्या व तिची गुणवत्ता हे महत्त्वाचे घटक असतात. 2. एखाद्या देशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व लोकसंख्येची गुणवत्ता निम्न असेल तर त्या देशाचा आर्थिक व सामाजिक विकास संथ गतीने होतो. 3. एखाद्या देशाची लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर त्या देशाचा आर्थिक व सामाजिक विकास जलद गतीने होतो. म्हणजेच लोकसंख्या हे एक महत्त्वाचे साधन आहे. आ. ब्राझीलच्या लोकसंख्येची सरासरी घनता खूप कमी आहे. उत्तर 1. पृथ्वीच्या एकूण भूभागापैकी सुमारे 5.6% भूभाग ब्राझीलने व्यापला आहे. 2. मात्र जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी केवळ 2.7 लोकसंख्या ब्राझीलमध्ये आढळते. 3. अशा प्रकारे ब्राझीलमध्ये तुलनेने अधिक भूभाग व कमी लोकसंख्या आहे, म्हणून ब्राझीलच्या लोकसंख्येची सरासरी घनता खूप कमी आहे. ई. भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता जास्त आहे. उत्तर 1. पृथ्वीच्या एकूण भूभागापैकी केवळ 2.41% भूभाग भारताने व्यापला आहे. 2. मात्र जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी सुमारे 17.5% लोकसंख्या भारतात आढळते. 3. अशा प्रकारे भारतात तुलनेने कमी भूभाग व अधिक लोकसंख्या आहे, म्हणून भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता जास्त आहे. ई. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण विरळ आहे. उत्तर 1. जास्त पर्जन्यमान, उष्ण व दमट हवामान आणि अत्यंत घनदाट सदाहरित वर्षावने अशा प्रतिकूल घटकांमुळे ब्राझीलच्या ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा भाग दुर्गम बनला आहे.
2. तसेच ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात वाहतुकीचे दाट जाळे विकसित झालेले नाही, म्हणून ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण विरळ आहे. उ. गंगेच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण दाट आहे. उत्तर 1. गंगा नदीच्या खोऱ्यात पुरेसे पर्जन्यमान, सुपीक जमीन, पाण्याची उपलब्धता, सौम्य हवामान इत्यादी अनुकूल घटक आढळतात. 2. परिणामी गंगेच्या खोऱ्याचा प्रदेश शेती व विविध उद्योगांच्या विकासासाठी अनुकूल आहे. 3. तसेच या प्रदेशात वाहतुकीचे दाट जाळेही विकसित झालेले आहे, म्हणून गंगेच्या खोऱ्यात लोकसंख्येचे वितरण दाट आहे.